मालेगावात बोगस जन्म प्रमाणपत्राचं प्रकरण ताजं असतानाच आता बोगस मृत्यू दाखल्याचं प्रकरण सुद्धा समोर आलंय. बँकेचं कर्ज बुडवण्यासाठी स्वतःला मृत दाखवून कर्ज माफ करून घेण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकारामुळे पोलीसही चक्रावलेत. बघूया.
कर्जमाफीसाठी स्वतःच्याच मृत्यूचा बनाव, जिवंतपणीच बनवलं बोगस मृत्यू प्रमाणपत्र. कर्जमाफीसाठी शक्कल, पोलिसांच्या दोघांना बेड्या. मालेगाव पोलिसांच्या ताब्यात असलेले हे दोन जिवलग गुन्हेगार मित्र कुठल्या खंडणीच्या किंवा खुनाच्या गुन्ह्यात हे पोलिसांच्या अटकेत नाही, तर चक्क स्वतःला जिवंतपणी मृत दाखवल्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आला. मोहम्मद सुफियान दस्तगीर यांना आपल्यावर असलेलं बँकेचं कर्ज माफ व्हावं यासाठी स्वतःच्याच मृत्यूचा बनाव केला. यासाठी त्याचा मित्र मनसूर अहमद सिराज अहमद यानं महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सही बारकोड संगणकाच्या सहाय्यानं चित्रित करत हुबेहूब मृत्यू प्रमाणपत्र तयार केलं आणि बँकेला गंडा घालण्याचा प्रयत्न केला. पोलीस तपासामध्ये हा सगळा प्रकार समोर आलाय.
की या दोघांनी सदर दाखला हा बचत गटाचं जे काही कर्ज आहे त्या संदर्भात तो कर्ज माफ करण्यासाठी किंवा त्या कर्जात जे काही कम्पेन्सेशन असेल त्याच्यासाठी त्यांनी तो दाखला बनवलेला होता. सदर दाखला गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही दोघाही इसमांना ताब्यात घेतलेला आहे आणि आज त्यांना मालेगाव कोर्टामध्ये हजर केल्यानंतर आम्हाला अकरा मार्च पर्यंत त्यांची पोलीस कस्टडी भेटलेली आहे. त्यांची सखोल अशी चौकशी करून त्यांनी तो दाखला कशासाठी काढला, त्यांना अजून किती लोकांनी मदत केली आणि तो दाखला त्यांनी कुठे कुठे त्याचा वापर केलेला आहे याच्या संदर्भात आम्ही सखोल असा तपास करत आहोत.
मालेगावात जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरण राज्यभर गाजत असताना आता बनावट मृत्यू प्रमाणपत्रानं पुन्हा खळबळ माजली. दरम्यान जन्म प्रमाणपत्रांमध्ये मालेगाव महापालिकेचे अधिकारी संगनमतानं घोटाळा करत असल्याचा आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलाय.
मालेगाव महापालिकेचा या प्रकरणाची पण चौकशी करावी असे मी मुख्यमंत्री यांना विनंती केली आहे आणि मी आग्रह केला आहे आय जी पोलीसना, या जे जे सरकारी अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, रेशनिंग ऑफिसर इन्व्हॉल्व आहेत, मालेगाव महापालिकाचे अधिकारी, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
मालेगावात जन्म प्रमाणपत्रांचा मोठा घोटाळा समोर आलाय. यामध्ये बांगलादेशी रोहिंग्यांना अवैध पद्धतीनं प्रमाणपत्र दिल्याचं उघड झालंय. आता बोगस मृत्यू प्रमाणपत्रामुळे पुन्हा खळबळ उडाली. त्यामुळे आता मृत्यू प्रमाणपत्र देखील तपासण्याची वेळ आलीय, हेच खरंय. योगेश खरे, zee चोवीस तास, नाशिक.